तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. आता ही जी पिल्लं आहेत ना, ही पिल्लं खात आहेत आपली घन्याची पेंड. हे बघा, करडं आणि सूर्यफूल आमच्याकडे पिकत असते आणि त्याची पेंड आहे. बऱ्याच जणांचा विषय असतो की पिल्लं दोन महिन्याची झाली, दीड महिन्याची झाली, अडीच महिन्याची झाली, पण काय पेंड वगैरे खात नाहीत बाबा, आमचा भरडा खुराक खातच नाहीत. तर काय होतंय, स्टार्टिंगला एक दोन दिवस खात खात नसतात. आता दोन दिवस हिने खाल्ले नाहीत, सावकाश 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 इतकं पहिल्या दिवशी एवढं खातील, पण दोन चार दिवसामध्ये चांगलं खायला लागतात ते. मग ह्या सवयी लावणं गरजेचं आहे. जर खात नसतील तर काय करायचं, शेळीच्या पुढं ठेवायचं. शेळी तोंड घातली की ते पिल्लू पण येऊन पटकन तोंड घालते आणि खाण्याचा प्रयत्न करते. सावकाश सावकाश थोडे दिवस गेले, पिल्लांना चांगली सवय लागत असते. आता बघा पिल्लं मस्तपैकी खात आहेत, म्हणजे अजून पण थोडंच खात आहेत. आता दुसरा तिसराच दिवस आहे, पण मस्तपैकी सावकाश सावकाश सवय लागत असतात त्या पिल्लांना मस्त. आणि त्याच्यामुळे होते काय, पिल्लं सदृढ बनतात. कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे पिल्लू तेल तेल चांगलं नळनळ पिल्लू व्हायला पाहिजे आपल्या फार्मवरती. बघू शकता आता ही पेंड, आता ही पेंड ही पिल्लं थोडं थोडं खात आहेत, पण जो लागवडीचा बोकड आहे त्यासाठी आणलेली आहे पेंड भरपूर, घरचीच असते आपल्या, पण तो खातच नाही, कारण की त्याला सवय नाही. तो एकदम फिरस्तीमधला बोकड आहे, त्याच्यामुळे त्या बोकडाला सवय नाही. हे गोष्टी महत्त्वाची आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे, आता एखादी शेळी गाभण आहे, तिला पूर्ण वेण्यापर्यंत अजिबात खुराक द्यायचा नाही. हे बघा, बऱ्याच जणांचा विषय असतो की पूर्ण आता आजपर्यंत आता उद्या शेळी वेणार आहे तरी पण तिला खुराक देतात. मग ते शेळीला थोडंसं पोटामध्ये त्रास होणं किंवा शेळी थोडंसं कणणं किंवा मातीमध्ये थोडंसं पाय उकरल्यासारखं करणं संध्याकाळच्या वेळेस, मग अशा गोष्टी होत असतात. ह्या एक गोष्ट लक्षात ठेवा कायमस्वरूपी. हे बघा, आणि बरेच जण काय विचार करतात की बुवा शेळी अशक्त होईल आमची, कारण शेळी दोन दिवसात वेणार आहे, थोडंसं खुराक दिलं की तैट राहते. काहीच विषय नाही. तुम्ही काय करत होते इतके दिवस, तिसरा महिना स्टार्ट झाला, तिसरा महिना पूर्ण, चौथा महिना पूर्व पूर्ण आणि पाचव्या महिन्यातली वीस दिवस तुम्ही काहीच नाही दिलं आणि बरोबर तेच त्याच दिवशी पाच म्हणजे आता दोन चार दिवसात वेणार, त्याच दिवशी बरं तुम्हाला वाटते अशक्त होणार आहे म्हणून शेळी. हे थोडंसं म्हणजे विचार करा ना तुम्ही. तिसरा महिना स्टार्ट झाला, मस्तपैकी परिपूर्ण खुराक द्या ना तुम्ही. तिसरा महिना ब- संपूर्ण कॅल्शियम द्या ऑस्टोमेटिक वायमरलचं. चौथा महिना पूर्ण मल्टीस्टार द्या, न्यूरोकाइन प्लस द्या. पाचवा महिना सुरू झाला की मस्तपैकी वीस दिवस शार्कोफेरॉल वेट द्या त्या शेळीला. आणि पूर्ण आता शेळी दहा दिवसामध्ये येणार आहे, खुराक बंद करून टाका, कॅल्शियम आपले शार्कोफेरॉल वेट सर्व बंद करून टाकायचं. काय होत नसते, मरत नसते जनावर. कारण एक वेळेस दोन महिने शेळी गाभण राहिली, तुम्ही डिवर्मिंग करून तिला खुराक चालू केला, कॅल्शियम दिलं तिला एक महिना, एक महिना मल्टीव्हिटॅमिनचं आपण हे दिलं आणि वीस दिवस शार्कोफेरॉल वेट दिलं, मग शेळी अशक्त व्हायचा विशेष येत नाही भाऊ. कारण होते काय, का बंद करायचं ते मी तुम्हाला सांगतो. मिनरल मिक्सर तर द्यायचंच नाही. हे बघा का बंद करायचं आणि गाभण शेळीला मिनरल मिक्सर कमी प्रमाणामध्ये द्यायचं, लक्षात असू द्या. शेळी वेल्याच्या नंतर थोडंसं मिनरल मिक्सर ॲड करा, पण गाभण शेळीला कमी प्रमाणामध्ये मिनरल मिक्सर द्या. आता दुसरी गोष्ट, का बंद करायचा, हे बघा गर्भाशयामध्ये पिल्लांची भरपूर वाढ झालेली असते आणि खरी वा वाढ ती असते ना ती तीन महिन्यामध्ये होत असते शेवटच्या. मग जर पिल्लांची हालचाल जास्त वाढत असते पोटामध्ये त्या शेळीच्या, दोन दोन तीन तीन पिल्लं असतात ना, त्याची वा वाढ जर जास्त म्हणजे झालेली असते, हालचाल जास्त वाढलेली असते, त्याच्यामुळे होते काय, तो खुराक जो तुम्ही देताय त्याच्यामुळे थोडीशी हालचाल जास्त थोडासा पोटामध्ये फुगत असतो, त्याच्यामुळे हालचाल जास्त असल्यामुळे शेळीला त्रास होत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही काय विचार करता, शेळी लवकर वेणार आहे किंवा हात हात घालून पिलू बाहेर काढता आणि त्याच्यामुळे पिल्लांची मरतूक होते. बऱ्याच ठिकाणी असं होत आहे, शंभर टक्के होतं आहे. त्याच्यामुळे कधी पण लक्षात असू द्या, गाभण शेळीचा खुराक शेळी वेणार आहे ना त्याच्या अगोदर आठ ते दहा दिवस बंद करून टाकायचा. काही होत नसते, अशक्त वगैरे काय होत नसते. कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन तुम्ही अगोदरच द्या ना, खुराक द्या ना. तुम्ही तिसऱ्या महिना स्टार्ट झाल्यानंतर तुम्ही काय विचार करता, आता शेळी एक महिन्यामध्ये वेणार आहे म्हणजे त्यावेळेस तुम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करता, भरघोसपणे अचानकच खुराक द्यायला प्रयत्न करता, पाव पाव किलो, अर्धा अर्धा किलो. काही लोक एक एक किलो खुराक देतात आणि शेळी वेल्यानंतर अल्पा हे हो असं होते. अजिबात तसं करू नका. बऱ्याच जणांचा काय विषय असतो, आमच्या दहा शेळ्या गाभण आहेत, मग दहा शेळ्यांना दहा दहा एम एल कॅल्शियम पाजायचं, कुठं काय फरक पडते कॅल्शियमनं? हे बघा, थेंबे थेंबे तळे साचे, शंभर टक्के फरक पडत असतो कॅल्शियमचा. पाच पाच एम एल दहा दहा पाच पाच एम एल मल्टीस्टारचा सुद्धा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. तुम्ही काय करता, शेळी शेळी चांगले गाभण कन्फर्म झालं पाचव्या महिन्यामध्येच खुराकावरती भर देता, तसं अजिबात करू नका. दोन महिने शेळी गाभण आहे, चांगली चमक आलेली आहे त्याच्या अंगावरती, पहिला रुपाट आहे, चांगला ओवा केलेला आहे शेळीनं, गाभण शेळी थोडंसं म्हणजे कासाला लागलेली आहे, थोडंसं चीक येतं आहे तिच्या तानामधून, किंवा बऱ्याच काही शेळ्या अशा असतात की आता शेळी दोन दिवसामध्ये येणार आहे, आता आपल्या पण शेळ्या एक शेळी आहे उद्या येणार आहे म्हणजे आज काशामध्ये एकदम तंग गच्च दूध सोडलेली असते. आणि एक शेळी असते, शेळी वेल्याच्यानंतर दूध येते दुसऱ्या दिवशी. एक शेळी असते आठ दिवस अगोदरच कास करायला सुरुवात करते जास्त प्रमाणामध्ये. हे प्रत्येक शेळीचं वेगवेगळं असतं. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजे शेळीपालनामध्ये, तेव्हा कुठेतरी शेळीपालन महत्त्वाचं असते. कसं आहे, मान्य आहे, हां गाभण शेळीला खुराक दिला की पिल्लं चांगले होतात, संगोपन चांगलं होते, पण तो खुराक कधी द्यावा, किती प्रमाणात द्यावा हे पण महत्त्वाचं आहे ना. शेळी वयस्कर आहे त्या त्यावेळेस समजा समजा शेळी आठव्या नवव्या वेताची आहे, खुराक जास्त द्यावा लागत असतो ना. समजा नाही तरणी शेळी आहे, पहिल्या दुसऱ्या वेताची शेळी आहे, त्यावेळेस खुराक तुम्ही कमी द्या, कारण ऑलरेडी ते नॅचरल तिच्या शरीरामध्ये म्हणजे म्हणत असतो ना, नवीन रक्ताची शेळी, नवीन जनावर, नवतरणी शेळी आहे, त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के खुराक तिला कमी लागणार आहे ना. ह्या गोष्टी लक्षात घ्या. मला हे सांगायचं आहे व्हिडिओमधून की आपण काय विचार करत असतो की शेळी आता आता जवळ आले वेण्यासाठी त्यावेळी शेळीचं ख संगोपन, हे बघा तसं नाही, शेळी गाभ राहण्यापासूनच संगोपन चांगलं लग करावं लागत असते. आता आपण बघा आपल्या शेळ्याचं संगोपन, मला सर्व शेळ्याचं संगोपन माहिती आहे, पण आता इथं माझी इच्छा होती की मी बिटल बोकड क्रॉस करायचा. इथं निलंग्याला आमच्यापाशी एकदम जबरदस्त बिटल गो बोकड भेट भेटत असतात, पण कसं आहे ते बिटल आणलं आपल्या शेळ्या एकतर लहान राशीच्या, त्याच्यामुळं होतं काय, जर बिटल ब बोकड क्रॉस झाला, दोन पिल्लं असली पोटामध्ये, मग ते चार जास्त जर प्रमाणामध्ये वाढ झाली तर चौथ्या प महिन्यामध्येच म्हणजे पूर्ण तिचा गाभणकाळ पूर्ण होण्या अगोदर जर पिल्लं जर बाहेर टाकली तर ते वेगळंच होऊन बसते. त्याच्यामुळे मी काय विचार केला, ह्या ज्या शेळ्यांच्या ज्या पाटी आहेत त्या पूर्ण एक वर्षापर्यंत सांभाळायच्या, मग नंतर बिटल बोकड क्रॉस करायचा, असा मी विचार केलेला आहे. त्याच्यामुळे थोडासा मित्रापाशी बोकड होता तो मी लागवड केलेला आहे आणि तो बोकड एकदम जबरदस्त आहे बरं का. आणि विषय असतो हे बघा, आता प्रत्येक बोकड माझा आता शिंगाचे शेळ्या आहेत, त्याच्यामध्ये एक दोन बोकड जे उरलेले आहेत ते आपण यात्रेसाठी ठेवू शकतो, आणि बाकीचे होंडा बोकड आहेत. हे बघा, विषय असतो शिंगाचा बोकड आहे त्याला किंमत, होंडा बोकड आहे काही घेणं देणे नाही. होंडा शेळी पंचवीस हजारला वीस हजारसुद्धा आमच्या उमरगा तालुक्यामध्ये येणेगूरच्या बाजारामध्ये भेटत असते. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, हे बघा असं पण विषय नाही की होंडा बोकड लागवड केला म्हणजे पिल्ले चांगले होणार आहे, तशातला अजिबात विषय नाही. का जबरदस्त बोकड आहे बघा, चौदा तारखेला दोन महिने होणार आहे, दीड महिन्याचा बोकड आहे.
कमीत कमी नऊ नऊ किलो वजन आहे, म्हणजे नऊ दहा किलोच्या जवळजवळ गेला त्यानं. म्हणजे त्याला बघितल्यानंतर एवढं जबरदस्त वाटतंय, जसं आपण गुगलवरती सर्च केल्यानंतर दिसतात ना शेळ्या एकदम पिल्लं, शेळींची पिल्लं किती नळनळ दिसतात ना फोटोमध्ये, बॅनरमध्ये, त्या टाईपचं पिल्लं आहे मित्रांनो ते. हे बघा, विषय असतो संगोपनाचा, शेळीपालनाचा विषयच आहे. हे बघा, औषध उपचार हे सोडावं तुम्ही, संगोपन महत्त्वाचं आहे. तुम्हाला संगोपन जमलं पाहिजे. किंवा कॅल शार्कोफेरॉल वेट पाचव्याच महिन्याचे वीस दिवस का सांगितले मी, कधी विचार केला का तुम्ही? शार्कोफेरॉल वेट वीस दिवस शेवटचे का द्यायचे? कारण की रक्ताची कमतरता. बऱ्याच ठिकाणी काय होते बघा, शेळी वेली पिले थरथर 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 कापतात पायामध्ये, थरथर थरथर कापणार, मग चार पाच दिवसामध्ये मरतूक होणार किंवा त्याचं वेट गेनच होणार नाही. अशा गोष्टी का होतात? शेळीला अशक्तपणा का येतो का? कारण त्याचं त्याचं कसं आहे, शार्कोफेरॉल वेटमध्ये व्यवस्थितशीर हिमोग्लोबिनचं प्रमाण चांगलं वाढते, चांगली ताकद राहत असते, तंतोतंत चांगलं त्याला रिझल्ट भेटत असतात. त्याच्यामुळे शेवटच्या महिन्यामध्येच वीस दिवस शार्कोफेरॉल द्या, मल्टीव्हिटॅमिन द्या तिला चौथ्या महिन्यामध्ये पंधरा वीस दिवस, आणि एक महिना तिला मस्तपैकी कॅल्शियम द्या. आणि हे बघा खुराक, खुराक आता बघा, हां कॅल्शियम पण वीस वीस पंचवीस पंचवीस एम एल कॅल्शियम द्यायचा नाही भाऊ. शेळी वेल्याच्या नंतर म्हणजे उगं काही जर भलत्याच अडचणी होऊ नये, मस्तपैकी दहा दहा एम एल द्यायचं तिला कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन द्यायचं तिला सात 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 आठ आठ एम एल मल मस्तपैकी मल्टीस्टारचं एक नंबर. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर शेळी लागवडीच्या अगोदर आता समजा आता डिवर्मिंग केलेली आपण चार दिवसाच्या मागं, मग आता गाभण काळामध्ये डिवर्मिंग करण्याची काहीच गरज नाही. पण जर समजा शेळी आणलेली आहे तुम्ही, गाभण लागवड झालेली आहे मस्तपैकी, मग आता कधी पण शेळी खुराकावर घेते वेळेस दोन महिने आता खुराकावर घेणार आहे ना, मस्तपैकी डिवर्मिंग करून घ्यायची. कारण मान्य हो, तुम्ही आणलं, मी सांगितलं तुम्हाला मल्टीस्टार द्या, एक नंबर रिझल्ट आहे, डिवर्मिंग केलेली नसली तर तुमची काय रिझल्ट भेटणार आहे का? तुम्ही विचार करा शेळी पालनामध्ये, हे बघा विचार करा, प्रत्येकाच्या कमेंटला पाच मिनिटाच्या आतमध्ये माझा रिप्लाय आहे. हे एक एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. कारण कसं आहे, आता बऱ्याच जणांचा विषय असतो की तुम्ही मोबाईल नंबर वगैरे देत नाही. हे बघा, तुम्ही काहीतरी बोगस फोन फोन करणार, मग थोडं थोडं माझा स्वभाव कसा आहे, मला एकटं राहण्याची जास्त सवय, मी जास्त माणसामध्ये म्हणजे रिलॅक्स एकदम एकांतात राहण्याची सवय आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं टाळटाळ करतोय. याचा तुम्ही चुकीचा अर्थ समजू नका की घमेंडे असं तर मी माझा स्वभाव तुम्ही लक्षात घ्या अगोदर, कारण की मी एकदम नॅचरली राहणारा माणूस आहे. तुम्ही ज्यावेळेस मला तुम्ही एक दोन दिवस मला बोलचाल ना, त्यावेळेस तुम्ही म्हणसाल की अरे बापरे खरंच रेबल स्टार. मग सांगायचा उद्देश एवढाच आहे माझा की काळजी घ्या व्यवस्थित जनावरांची तुम्ही. आणि हां, कुठं होतो आपण, एक मिनटं, हां तर बघा आता शेळ्या बसलेल्या आहेत. हां, शार्कोफेरॉल वेट, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, हां डिवर्मिंग केलेली नसली तर डिवर्मिंग करून घ्या. कधीही खुराकावर जनावर घेते वेळेस डिवर्मिंग शंभर टक्के करून घ्यायची, डिवर्मिंग केलेलीच पाहिजे शेळीची. मग कुठंतरी तुम्ही दिलेल्या गोष्टी तिला लागू होणार आहेत ना. ह्या गोष्टी महत्त्वाच्या शेळी पालनामध्ये. उगं कसं आहे, तुम्ही काहीतरी म्हणजे ओबडधोबड, बऱ्याच जणाला काय विषय असतो की आधी दहा दिवस लिव्हर टॉनिक देतात, मग नंतर कुठेतरी डिवर्मिंग करतात. असं का? आता डिवर्मिंग केल्याच्या नंतर मस्तपैकी एक दिवस गॅप द्यायचं, शेळी का मस्तपैकी लिव्हर टॉनिक द्यायचं, नाही दिलं तरी चालतंय. नॉच नॅचरली आपण वडाचे वगैरे झाडं टाकली त्याला खायला, म्हणजे पाला वगैरे टाकला, पिंपळ वड पिंपळ उंबर असं काहीतरी टाकलं. आता वडात उंबराचा पाला वगैरे आणून टाकला दहा पंधरा दिवस, मस्तपैकी जनावर राहते निरोगी. असं काहीच नाही की डिवर्मिंग केल्यानंतर लिव्हर टॉनिक दिलं पाहिजे, दिलं पाहिजे, पण तेवढं पण असं म्हणजे एक दोन महिन्यापर्यंत दोन दोन महिने देण्याची काही गरज नसते.
पंधरा वीस दिवस द्यायचं भाऊ, दहा दिवस पहिल्यांदा एक आठवडा द्यायचं, दहा दिवस द्यायचं, दोन चार दिवसाचा गॅप द्यायचा, नंतर एक आठवडाभर देऊन बंद करून टाकायचं, काय विषय नाही. का हो आता लिव्हर टॉनिक का द्यायचं? बऱ्याच जणांचा विषय असतो की लिव्हर टॉनिक हे बघा डिवर्मिंग करत असतो, डिवर्मिंग का पोटातले आतील जे जंतू आहेत ते आपल्याला मारायचं असते, मग थोडंसं विष असणारच आहे ना त्याच्यामध्ये, मग होतंय का त्याच्यामुळे ते लिव्हरवरती ताण येतंय, लिव्हरवरती ताण आल्यामुळे भूक मंदावते त्या शेळीची, त्याच्यामुळे ते लिव्हर टॉनिक द्यायचं असते. हे पण महत्त्वाचं आहे, कारण ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे तुम्हाला. शेळीपालन काहीच अवघड नाही, सिरियसली मी सांगतो. फक्त कसं आहे तुम्हाला माहिती असणं म्हणजे कसं, कोणती कॅल्शियम कधी दिलं पाहिजे, कोणती गोष्ट कोणतं औषध कधी दिलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. तुम्ही आणले, तुम्ही मेडिकलमध्ये गेले, समजा तुम्ही कुणाला तरी फोन करून सांगितली किंवा समजा बाय चान्स मला तुम्ही कॉल करून दिला, मी दिलं तुम्हाला पाच हजारचं मेडिकल घेऊन दिलं वीस शेळ्यामध्ये, पण तुम्हाला मा कळालं पाहिजे ना की कॅल्शियम कधी दिलं पाहिजे, शार्कोफेरॉल वेट कधी दिलं पाहिजे, शेळीचा खुराक कधी बंद केला पाहिजे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या शेळीपालनामध्ये, नाहीतर रिझल्ट भलता येऊन जातो. हे बघा तुम्ही जे करता, मी जे करतोय ते तुम्ही केलं, पण मला रिझल्ट भेटला तुम्हाला रिझल्ट भेटला नाही, असं पण होऊ शकतं मित्रांनो. ह्या गोष्टी तुम्ही अगोदर लक्षात घ्या, कारण बऱ्याच जणांचा विषय असतो की आम्ही मेहनत करतोय, आम्ही पण देतो कॅल्शियम, तुमचं तुम्हाला बरं रिझल्ट भेटतोय, तुम्ही बरं दाखवता, मग तुम्ही आम्हाला रिझल्टच भेटत नाही. हे बघा वेळ असते, प्रत्येक गोष्टीची वेळ असते. शेळी आता काय करतो मी, काय केलेलं आहे नीट बघा, मागची व्हिडिओ बघा, दोन महिने झालेले तो आता एका शेळीला दोन महिने झाले आहेत गाभरून, म्हणजे भाकड काळतीचा, म्हणजे शेळी वेऊन दोन दोन दीड महिने प्लस झालेले आहेत. तुम्ही काय करता ह्या गोष्टीचा विचारच करत नाहीत मित्रांनो. ह्या गोष्टी कसं आहे, थोडंसं दोन एक वेळ पहिला माज बुडवायचा, एकवीस दिवसानंतर शेळी माजावर येते ना, तो माज चुकवायचा, माज चुकवला की नंतर परत नव्या दोन महिन्यात दोन महिन्याच्या नंतर दीड महिना झाला, दोन महिने तिसरा महिना लागला की मस्तपैकी बोकड आणून सोडायचा. कसा शेळीच्या अंगातली झीज भरून येणं गरजेचं आहे. कसं तसं शेळी एखादी ताणगाभी शेळी लागवड होऊन जाते, पण थोडासा गॅप दिला की होतंय का पिल्लं पण चांगले सदृढ राहतात, शेळी अशक्तपणा वगैरे येत नाही. आणि शेळी परिपूर्ण म्हणजे ती एक गर्भधारणा करण्यासाठी तिच्या शरीरामध्ये तेवढी क्षमता आलेली असते चांगली नॅचरली, त्याच्यामुळे थोडंसं वाट बघणं गरजेचं आहे. बऱ्याच जण हे बघा, बऱ्या मग जुनी म्हण आहे, एक शेळी वर्षातून दोन वेळेस वेते चार पिल्ले देते, देत असते, तो विषय वेगळा आहे. पण बंदिस्त शेळी पालन आहे ना आपलं, काय तुम्ही मला सांगा, फोर जी बुलेट नेपियर दिवसभर आपल्या तुरीच्या गोळ्या बारा प्रकारच्या वरणी आहेत का भाऊ आपल्याकडे? नाहीत ना. त्याच्यामुळं काय आपण कुठेतरी त्या गोष्टी औषधातून कव्हर करणे गरजेचं आहे. सोळा सतरा महिन्यामधून दोन वेता घेणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बरेच जण काय बरं लई उत्पन्नाचं जोश असते बऱ्याच जणाला की बाबा हां बरोबर आहे, चला लगेच शेळी, लगेच कायमस्वरूपी बोकड, चल लगेच लागली शेळी. काय शेळी लागली भाऊ, होतंय काय शेळीचं तुमचं एकदाच पिल्लं, एकदाच विक्री, एकदाच संगोपन, ह्या गोष्टी तुमच्या फार्ममध्ये होत नाही. जर असं केलं जर तुम्ही दोन महिन्याचा गॅप दिला, बोकड बांधून ठेवायचा असेल तर, नसेल तर काही विषयच नाही, आणून घ्यायचा बोकड विक्री का म्हणजे विकत आणून घ्यायचा, पुन्हा एक महिना एक दीड महिना ठेवून विक्री करून टाकायचा. दोन महिन्याचा गॅप दिल्यानंतर होतंय काय, ज्या शेळ्या उशिरा ज्या गाब जातात, म्हणजे समजा एक महिन्यानंतर गाभा जातात, ज्या शेळ्या एकवीस दिवसानंतर लगेच गाब राहतात, त्या सर्व शेळ्याचे एकत्र टायमिंग येत असतो. दोन तीन महिन्याच्या नंतर, दोन अडीच महिन्यानंतर गॅप दिला, सर्व शेळ्या एका महिन्यामध्ये गाब राहून जातात.
असा होतो. गेल्या वेळेस काय झालं काय झालं होतं आपलं, चौदा तारखेला, पंधरा तारखेला, सोळा तारखेला असं लगट रोज एक शेळी गाभरायली होती. मग आता पण तसंच होणार आहे ना, एक महिना एक दीड महिना बोकड ठेवायचा, एखादी शेळी परतली तरी बोकड लागून जातो. एक महिन्यामध्ये सर्व शेळ्या आपल्या गाभण राहतात. मग होतंय काय, एकदाच पिल्ले येतात. हां, आता तू बोकड विकले, हां नवीन शेळी आल्यानंतर आधीमध्ये कधी पण येऊ शकते, पण फार्मवरल्या शेळ्या तर एकदा वेल्या पाहिजेत ना. ह्या गोष्टीचा तुम्ही अगोदर विचार करा. कारण कसं आहे, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, एका बोकडाला तुम्ही जर पिंकू ग्राय पावडर पाजवायचं, एका बोकडाला तुम्हाला जर खुराकावर घ्यायचं, एका बोकडाला कॅल्शियमवरती घ्यायचं आहे, डोक्यामध्ये कन्फ्युजन तयार होतं आहे आणि मानसिकता राहत नसते आपली. माहिती असते पण मानसिकता राहत नसते की तेवढी मगजमारी करायची. काय होतं आहे, ग्राय पावडर समजा एकदाच ग्राय पावडर पाजली, एकदाच तुम्ही खुराकावर घेतलं, एकदाच डिवर्मिंग केली आणि डिवर्मिंग विषय तो डी शेळी वेळाच्या नंतर डिवर्मिंग कधी करायची, पिल्लांची आणि त्या शेळीची एकदाच करून घ्यायची. वीस पंचवीस दिवसाच्या नंतर एकदाच डिवर्मिंग करून घ्यायची. घाण पडत राहते शेळीच्या ह्याच्यातून, मग त्या घाण पडत राहते वीस पंचवीस दिवस, पंधरा वीस दिवस, कारण शेळ्या घाण टाकतात. ते संपूर्ण झालं, पिल्लू मस्तपैकी टणटण झालं, वीस पंचवीस दिवस झाले, मस्तपैकी दोन्हीशी डिवर्मिंग करून घ्यायची. एक दीड महिने झाले, एक महिन्याची गॅप झाला, मस्तपैकी शेळी लागवड करून द्यायची. खुराक बंद करून टाकायचा शेळीचा. दोन महिने दूध एक नंबर, खुराकावरती दोन महिने दूध घ्यायचं, खुराक बंद करून टाकायचं, शेळी लागवडीसाठी सोडून द्यायची. लगेच काय एका दिवसात काय दूध बंद होत नसते शेळीचं, मरत नसते पिल्लू, काय नाही. इकडं दोन महिने पिल्लू झालं ना, इकडं खुराकावर घ्यायचं पिल्लाला, लगेच ताण घ्यायचा नाही. फक्त विषय असतो तुमच्या संगोपनाचा, वेळ कोणत्या वेळेमध्ये वेळ चुकायला नको आहे तुमच्या शेळीपालनामध्ये. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ चुकली की अडचणी होतात शेळीपालनामध्ये, लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ बरं का हा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हे बघा. आणि विषय असतो संगोपनाचा, हे सर्वांना माहिती झालेला आहे. आणि हो, सबस्क्राईब नावाचं बटन दाबून घ्या तुम्ही अगोदर, कारण होतंय काय, तुम्ही मागचे व्हिडिओ बघितलेले नसतात. मागचे व्हिडिओ तुम्ही काय, समजा मी काहीतरी माहिती सांगितली, गाभण शेळी कशी ओळखावी, ऑलरेडी व्हिडिओ आहेत माझी, पण तुम्ही काय हे करता की गाभण शेळी म्हणजे कशी ओळखावी, ऑलरेडी व्हिडिओ आहे, पण तुम्ही आणि कमेंटमध्ये मला विचारताय गाभण शेळी कशी, माझं इरिटेट होतंय, कारण की ऑलरेडी व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तरी पण मी रिप्लाय देतच असतो, पण सबस्क्राईब करून घेतलं की होतंय का, तुम्हाला मागचे व्हिडिओ पुढचे जर व्हिडिओ बघितले तुम्ही तर तुम्हाला पण लक्षात येते की बाबा आपण जो प्रश्न विचारतोय तो ऑलरेडी खरंच म्हणजे आहे का तो, म्हणजे उत्तर देण्याच्या ह्याचा, म्हणजे तुम्हाला लक्षात येते त्या गोष्टी. हां, प्रश्न तो बी कोणता का असा मी रिप्लाय देतोच, असं देतोच, शंभर टक्के माझा रिप्लाय आहेच, प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय आहेच. तर ठीक आहे, Rebel star farm subscribe करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, धन्यवाद.